मी वैद्य पंकज पवार, Samaka Ayurved health चॅनलमधून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. रोज नवीन नवीन आपण ॲक्टिव्हिटीज घेऊन आरोग्याच्या दृष्टीने कसं आपण निरोगी राहू या दृष्टीने Samaka Ayurved सतत कार्यरत राहतं. महाशारदा जयंती निमित्त रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर महिलांसाठी विशेष करून राहणार आहे. या शिबिराची वेळ सकाळी 9 ते 12 या दरम्यान ठेवलेली आहे. सर्व भगिनींना नम्र विनंती की या शिबिराचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे देश का प्रकृती परीक्षण या अंतर्गत सर्व भगिनींचं नाडी परीक्षण तज्ज्ञ वैद्यांद्वारा करण्यात येईल. आपण पाहतोच की वात, पित्त, कफ याद्वारे प्रत्येकांची प्रकृती तयार होत असते आणि नाडी परीक्षण जर आपण तज्ज्ञ वैद्यांद्वारे केलं तर त्या व्यक्तीला त्याची प्रकृती कळते आणि प्रकृतीनुसार त्यांना आपण आहार, विहार याचं मार्गदर्शन या शिबिरामध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे प्रत्येक भगिनींना मी नम्र विनंती करतो की या प्रकृती परीक्षण त्याचप्रमाणे निदान तपासणी या शिबिराचा Samaka Ayurved research centre, Godhani bypass येथे सर्वांनी लाभ घ्यावा. हे प्रकृती परीक्षण, आरोग्य तपासणी, नाडी परीक्षण हे पूर्णतः निशुल्क राहणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या प्रकृती परीक्षणामध्ये सहभाग नोंदवावा. नमस्कार.